नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आज अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे भारत आणि पाकिस्तान जो मॅच चालू होता, तर अर्थात आपल्या देशाचा, भारत देशाचा विजय झालेला आहे. आणि जी भविष्यवाणी ठरवण्यात आली होती की जे iit wale baba सर्वांपरिचित झालेले आहेत कुंभमेळ्यामुळे, त्यांनी सांगितलं होतं की यावर्षी भारत पाकिस्तान मॅचमध्ये भारत देश हारणार आहे. जी बातमी भारतीय स्वप्नातही ऐकू शकत नाहीत ती बातमी अगोदरच IIT बाबा यांनी वर्तवली होती. परंतु भारतीयांसाठी ती अतिशय नको असलेली बातमी असते. अशी बातमी कधी ऐकू आणि तेही पाकिस्तानसोबत जेव्हा मॅच असतो तेव्हा तर भारतीय लोक कधीच ऐकू शकत नाहीत की भारत हा मॅच हारला म्हणून, असं कधी ऐकू शकत नाहीत. आणि मग ही उत्सुकता एक वेगळी होती. आणि आज कुठेतरी आपण भारत देशाचं जे अस्तित्व आहे ते आपल्या खेळाडूंनी दाखवून दिलेलं आहे. कारण की आपले जे खेळाडू आहेत भारतीय, ही जगाच्या पाठीवर आपल्या देशाची मान उंच करण्यासाठी नेहमीच लढत असतात आणि त्यामागे त्यांची मेहनत असते. अगदी त्यांच्या बालपणापासून पाहिलं तर त्यांचं घरदार, आई वडील सर्वांना माया मोह यांच्या पलीकडे जाऊन ते देशासाठी योगदान देत असतात. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आजही आपल्या खेळाडूंनी जसे की कुलदीप यादव असतील, अक्षर पटेल आणि शुभम गिल, आपले जे अतिशय चांगले खेळाडू आहेत, यांनी आपल्या देशाचा मान विश्वाच्या पाठीवर राखलेला आहे. आणि iit वाले जे बाबा होते, जे की आपल्या भारत देशाची भविष्यवाणी अगोदरच सांगत होते की भारत देश हारणार वगैरे, असं हे खोटं ठरून दाखवलेलं आहे. अशा म्हणजे भविष्यवाण्यांना, अशा खोट्या भविष्यवाण्यांना किंवा निगेटिव्ह ऊर्जा अगोदरच देणाऱ्यांच्या कुठे माणूस पाठीशी किंवा त्यांना बळी न पडता आपल्या खेळाडूंनी एक विज्ञाननिष्ठ आणि एक श्रमाची ताकद या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. खरोखरच त्यांच्यासाठी खूप अभिनंदन आणि खूप खूप अभिनंदन भारतीयांकडून. आणि आज विशेष म्हणजे की पाकिस्तानसोबत आपला मॅच म्हणजे विशेष आकर्षण असतं आपल्यासाठी ते, आणि आपण जिंकणं हे भारतीयासाठी खूप आनंदाची गोष्ट असती. कारण आणि जे आपले हृदय असतात, जे आपल्या विजयासाठी जे हृदय म्हणून हृदयातून भारतीयांच्या जे कामगिरी बजावत असतात ते आपले खेळाडू. पुनश्च एकदा सर्व खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन. आणि ए शुभ दिन है हम सब का, लहराओ तिरंगा प्यारा, ह्याच्यासाठीच सगळेजण आतुरलेले असतात आणि हीच बातमी सगळे पाहत असतात. आज सर्वजण खरंच सगळे भारतीय खूप खूप सुखावले आहेत आणि आपल्या खेळाडूंनी सगळ्यांना एक सुखद बातमी दिलेली आहे, त्याबद्दल सगळ्या खेळाडूंचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.